एका आगळ्या वेगळ्या परिस्थितीतून लोकसभेच्या आल्यानंतर ही विधानसभेची निवडणूक लागली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीला लोकसभेच्या निवडणुकीची किनार आहे. त्यामुळं अनेक जण ज्या संभ्रम अवस्थेत आहेत त्यांचा संभ्रम माझ्या वाणीतून पूर्णपणानं दूर करण्यासाठी मी आज उभा आहे. म्हणजे आत्ता नाही म्हणलेला ना, त्याचा सुद्धा संभ्रम जर नाही दूर झाला आणि ते म्हणला करणार तरच नाव धनंजय मुंडे आहे. ऐकलंस का? 25 वर्ष मी समाजकारणात राजकारण. मला आजही आठवतं ज्यावेळेस मी सिम्बॉयसिस लॉ कॉलेजला होतो त्यावेळेस स्वर्गीय अण्णा, स्वर्गीय मुंडे साहेब, दादा, पण कधीच लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं या बीड जिल्ह्यात, मराठवाड्यात, महाराष्ट्रात विकास, कर्तृत्व सगळ्या गोष्टी बाजूला सारून फक्त जात पात आणि धर्मावर या ठिकाणी मतदान झालं आणि त्याच्या पद्धतीनंच निकाल लागला. या बाबतीत आपल्या अनेक जणांच्या मनात राग. तुमच्या डोळ्यात डोळे घातले की मला कळतंय तुमच्या मनात काय, मी तरी काय करू. मी आज तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारतो, या बीड जिल्ह्याची अशी परंपरा कधीच नव्हती जात पात धर्म बघून बघायची. आपल्याला आठवत असाल ज्यावेळेस आपण माझ्या भगिनी पंकजाताईचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आला त्या दिवशीची प्रचार सभा, त्या दिवशीचं भाषण पुन्हा एका रात्री झोपताना मी आपल्या जिल्ह्याची परंपरा त्यावेळेस आली. त्यावेळेस अनेक जण म्हणले की ही निवडणूक एवढी आहे, समोर कुणी नाही, एवढ्या लाखांना जिंकणार वगैरे वगैरे. मी त्या दिवशी भाषणात सांगितलं होतं, आपण समजतोय तेवढी ही निवडणूक सोपी नाही. पण एक लक्षात घ्या, लोकसभेत ज्या पद्धतीनं आपल्या विरोधात ज्यांनी कोणी जातीपातीचं धर्माचं राजकारण करून आपल्या कर्तृत्वान ताईचा पराभव केला, त्यांनी का केला असेल त्याच्या मुळावर जाणं आवश्यक आहे. आणि कुणी केला असेल हे राजकारण अशा पद्धतीचं ज्यांनी कोणी केलं, मी जे म्हणतोय ते तुम्हाला ह्याच्यात तुतारी एक नंबरला जबाबदार आहे का नाही? आहे, मान्य करता? मग त्या तुतारीला या निवडणुकीत या बीड जिल्ह्याच्या मातीत गाडायचं का नाही? आता कसं लाईनीवर आला.
जिम्मेदार कोण तुम्हाला सांगितलं. आणि एक लक्षात घ्या, फक्त बीडचा निकाल बघू नका. ज्या पद्धतीचा मागच्या एक वर्षापासून या महाराष्ट्रात राजकारण चालू आहे, त्या राजकारणाचा लोकसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक फायदा कोणाला झाला? बरोबर आहे. मग हे सगळं केलं कुणी? आता एक सांगतो, आजही लोकसभेची निवडणूक मला आठवते. लोकभावना काय त्यावेळेस होती तो भाग वेगळा. प्रामाणिकपणा बघायचा असेल तर या वयात सुद्धा दादांनी ताईंसाठी गावा गावा जाऊन मतदारांना हात जोडले. तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही, तुम्हाला आम्हाला हे विसरता येणार नाही. आपण देते. अरे एक परिस्थिती लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीत एक राजकारणात एवढी नकारात्मक अशा पद्धतीनं सर्व जाती धर्मात असं घातलं की नकारात्मक म्हणजे पाडायचं राजकारण. पाडायच्या राजकारणाने कधीच मायबाप जनतेचं भलं झालेलं नाही, पुढेही होणार नाही. अरे आपण पाडण्यासाठी नाही, आपण जिंकण्यासाठी आहोत. आपली ताकद पुन्हा पाडायची नाही, जिंकण्यासाठी आहे. हे जर तुम्ही मान्य करत असाल, आजही मी तुम्हाला सांगतो, ज्यांच्या आदर्शावर, ज्यांच्या सेवेचा वारसा, संघर्षाचा वारसा मी स्वतः इथं चालवत आहे, ताई चालवत आहे. मला सांगा, स्वर्गीय मुंडे साहेबांनी कधीच जात पात धर्माच्या बाबतीत राजकारण केलं नाही, आम्हाला शिकवलं. असं जर असतं तर 99ला दादांना उमेदवारी दिली असती. विचार करा. या सगळ्या गोष्टीत आज विचार करण्याची ही परिस्थिती आहे. आणि जी संभ्रम अवस्था केली आहे, जे अपक्ष उभे राहिले मुळावर येतो, जे अपक्ष उभे राहिले आणि त्या अपक्षाला मतदान करून आपल्याला वाटतंय की आपल्या मनातला राग येईल, निघेल. बरोबर आहे? रागच काढायचा ना, काढायचा ना. मग तुम्हाला एक समजून सांगतो, किती तुम्ही किती एअरपोर्ट. अरे राग त्याला मत देऊन तुमचा निघेल, पण त्याचा फायदा कुणाला होतोय हे बघाल का नाही बघाल? ए तू बघणार का नाही? आला 100% बघा. ही मातेची कृपा आहे. त्याला समोर भाषणाच्या अगोदर सांगून म्हणलं तुला ऐकायला लागेल, पटलं. मायच्यान मला कोण कोण पुढे कोणणार ह्या घोषणेमुळे काय बी घोषणा देऊ नका रे. तुम्हाला माहित नाही ह्या घोषणात राजे. मी लय आम चोरी चोरी लय संघर्ष करीत इथपर्यंत आलो रे बाबा हो. हा असल्या काय बी घोषणा देऊन तुम्हाला लय आवडत्यात, मला बी बरं वाटतंय असं समजा, पण ज्याला आवडत नाही तो कधी कुठून कसा कुलीन काही कळायचंच नाही. चांगलं आहे म्हणून या आपल्या आजच्या वडवणीच्या या सभेत सुस्पष्ट भाषेत आपल्या सर्वांना सांगतोय की जे कोण उमेदवार अपक्ष उभे राहिले, अंधारातून ताई भाऊ सोबत आहेत असं म्हणाले, स्वर्गीय मुंडे साहेबांनी आम्हाला ओपन क्लोज कधी शिकवलं नाही, अंधारातून कधी शिकवलं नाही. अरे जे आहे समोर लढू, छाती समोर करून कुणाच्या पाठीत वाप करण्याचं कधी स्वर्गीय मुंडे साहेबांनी आपल्याला शिकवलं. असं अंधारात बिंधारात काही नसतं, जे असतं उघड असतं, उथळ असतं, प्रखर असतं, आणि आज तेच आहे. म्हणून एकच विषय समजून घ्या की तुम्ही जे राग काढण्याचं सांगता, तुम्हाला ज्या गोष्टीचा राग आहे, तुम्हाला जेवढा पराभव ताईचा जिवारी लागलाय हे तर मान्य कराल, तुमच्यापेक्षा थोडा तरी जास्त भाऊ म्हणून घरातला आज कुटुंब प्रमुख म्हणून मला लागला असेल ना, बरोबर आहे. आणि जर हा लागला असेल जरा दम काढा. हे असल्या ह्याच्यात आपले राग काढून अपक्षाला मतं देऊन ह्याचा फायदा कुणाला होणार आहे हेही आपल्याला सांगितलं. त्याच्यामुळं आणखीन एक महत्वाची गोष्ट, कुणाला खासता तुम्हाला असं वाटतं असं होऊ नये, असं होणारही नाही. आज महायुतीचं सरकार आणायचं आहे, ते येणार आहे, आणि ते आणायचं असेल, येणार असेल तर जिथं जिथं महायुतीचा उमेदवार चिन्हावर उभा आहे तोच निवडून यावा लागेल का दुसरं आणून जमणार आहे? सरकार येणार आहे. आणि इथं जर तुम्ही चुकला तर वर जर सरकार आलं नाही, आमचं कसं व्हायचंय तसं होईल, ताईचं कसं व्हायचंय तसं होईल, दादांचं कसं व्हायचंय तसं होईल, तुमचं कसं मला सांगा.
सांगा, क्या बोलते आणि क्या बोलते? हा, कळलं का काही? लक्षात घ्या, मी जे बोलतो खरं बोलतो, खोटं बोलत नाही. इधर एक उधर एक आपले को जमता नाही, सरळ. आणि जे इथं आहे, जे इथं आहे आणि ते एक झाल्याशिवाय माझ्या तोंडातून निघत नाही. म्हणून या कुठल्याही गोष्टीला, या संभ्रमावस्थेला, या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त आणि फक्त पुन्हा एकदा वेगळं राजकारण करून पुन्हा लोकसभेत जे अपमान, जे दुःख, जे संकट आपल्याला सगळ्याला सहन करावं लागलं, त्याची सेकंड व्हर्जिन कॉपी ही या पक्षांना उभं करून विचार मी सांगतोय तुम्हाला जबाबदारीपूर्वक. आणि ह्याच्या जे पण संभ्रमावस्थेत बळी पडाल, मत वाया घाला, राग निघणार नाही. अंधारात गुपचूप रूम मध्ये स्वतःला दोन खानाखाली स्वतःच्याच हाताने घालाल की काय चूक केली रे मी. आजचा शब्द लक्षात ठेवा माझा. त्यामुळं एक लक्षात घ्या, महायुतीचं सरकार येणार. आता वडवणीच्या बाबतीत सांगितलं, एवढा निधी दिला, सभेत आलो, शब्द दिला दिला, दादांनी प्रयत्न केला, मी प्रयत्न केला, आला. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त वडवणी नाही तर पूर्ण majalgao विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास.